श्री गुरुदत्त हायस्कूल व कला कनिष्ठ महाविद्यालय, वायपूर, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे येथे इयत्ता 10वी बॅच 1989-1990च्या माजी विद्यार्थी विद्यार्थिनींचा स्नेहमिलन कार्यक्रम दिनांक 22/11/2025 शनिवार रोजी संपन्न झाला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सर्व सेवानिवृत्त शिक्षकांना व विद्यार्थ्यांना फेटे बांधून गुरुदत्ताचे दर्शन घेऊन शाळेकडे निघून वर्गात आसनस्थ झालेत. सर्व शिक्षकांनी तासिका घेऊन सर्व विद्यार्थ्यांना छड्या देऊन जुन्या आठवणींना उजाळा दिला. तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष RB परदेशी, प्रमुख पाहुणे MJ Pawar, RB Pawar, MU Patil, KB Bhamre, DD Shinde, KG Patil, AU Patil, Bhausaheb Umesh Desale, विद्यमान मुख्याध्यापक यांच्या उपस्थितीमध्ये सरस्वती पूजनाने कार्यक्रमाला सुरुवात झाली व दिवंगत मुख्याध्यापक, शिक्षक व माजी विद्यार्थ्यांना आदरांजली व्यक्त करण्यात आली. तसेच सर्व शिक्षकांचा स्मृतिचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शांताराम कदम यांनी केले, तर आभार प्रदर्शन भटू खैरनार, मालुताई लोहार यांनी केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी लोटन पाटील यांनी प्रयत्न केले. सर्व उपस्थितांच्या सहकार्याने कार्यक्रम संपन्न झाला.
म्हणजे आज शनिवार आहे, पण आजही शुक्रवारी सरस्वती पूजन होतो. आम्ही त्या फील्डला आहोत म्हणून आम्हाला माहित आहे आणि माझ्या शेतकरी बंधूंनाही माहित आहे की शुक्रवारी त्यांच्या घरची लेकरं, मुलं, मुली हे सरस्वती पूजनासाठी आई वडिलांकडनं 1 रुपया मागतात. आपण सगळेजण 10 पैसे मागायचो, 5 पैसे मागायचो, 25 पैसे नव्हते आपल्याकडे. आपण तेव्हा खूप गरीब होतो, आपण सगळे लहान होतो त्यावेळेस. लहान मुलांना लहान पैसे, त्याच्याप्रमाणे आम्ही त्यावेळेस 5 पैसे, 10 पैसे आणायचो आणि आमचे सर्व गुरुवर्य शुक्रवारच्या दिवशी सरस्वती पूजन व्हायचं. म्हणजे कुठल्याही कार्यक्रमाची जर